मंडळी, काय होईल? तुमच्याकडे डोळे आहेत, पण तुम्हाला त्या डोळ्यांनी हे जगच पाहता येत नाही. जन्मता तुम्हाला डोळे असतात, पण कालांतराने आपोआप तुमचे डोळे निकामी होतात. कल्पना करणंही कठीण आहे ना? पण उत्तर अमेरिकेमधील मेक्सिको या देशातील टिलटेपक या गावामध्ये असंच काहीतरी होतोय. या गावातील जोपुटेक नावाची जमात ही नेहमी जन्मता तर डोळे घेऊन जन्माला येते, पण काही कालांतराने तिचे डोळे हे निकामी होतात आणि या गावातील लोक हे संपूर्ण आयुष्य आंधळे म्हणूनच जगतात. यामागं नेमकी कारणं काय, हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक आणि आपण बघताय Patternch Vegla. Mexico देशात वसलेलं असं एक रहस्यमय गाव, जिथं फक्त माणसंच नाहीत तर जन्माला येणारे प्राणी आणि पक्षी सुद्धा कालांतराने आंधळे होतात. असं काय घडतं या गावात? मंडळी, हे जे टिलटेपक नावाचं गाव आहे, या गावामध्ये जेव्हा मुलं जन्माला येतात तेव्हा त्यांना डोळे असतात, पण काही कालांतराने त्यांचे डोळे आपोआप निकामी होतात आणि या मुलांना हे जग सुद्धा पाहता येत नाही किंवा त्यांना त्यांचं सर्व आयुष्य हे आंधळं म्हणूनच जगावं लागतं. या लोकांना जेव्हा विचारलं जातं तेव्हा ही लोकं सांगतात की याच गावात लवजुएला नावाचं एक शापित झाड आहे, या झाडाच्याच प्रभावामुळे ही लोकं आंधळी होत आहेत. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही की जर एखाद्या झाडामुळे ही लोकं आंधळी होत असती तर मग आजपर्यंत प्रशासनाने पुढाकार घेऊन हे झाड कापलं का नाही आणि ही परंपरा आजही कायम का आहे? यामागचं वैज्ञानिक कारण सांगितलं जातं की या गावामध्ये काही असे विषारी किडे आढळून येतात की ज्या किड्यांमुळे येथील लोकं आंधळी होत आहेत. नेमकी ती कशी? तर हे किडे येथील लोकांना चावले की त्यांच्या शरीरावरती त्याचा परिणाम होतो. खास करून या किड्यांचं विष त्यांच्या डोळ्यांवरती असर करतं आणि हळूहळू या लोकांचे डोळे हे निकामी होतात, म्हणून हे लोक आंधळी होत आहेत. प्रशासनाने पुढाकार घेऊन या लोकांसाठी खूप प्रयत्न केले, त्यांचं पुनर्वसन केलं, पण तेथील बदलती हवा त्यांच्या शरीराला कधीच मानली नाही आणि या लोकांनी पुन्हा आपल्याच गावामध्ये परतण्याचा निर्णय घेतला. आजही ही जमात याच गावामध्ये राहते. उत्तर अमेरिकेमधील मेक्सिको या देशातील टिलटेपक हे गाव आजही आंधळ्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. ही खरंच आजच्या काळात विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण काहीही असो पण आजही या पृथ्वीतलावरती अशी अनेक रहस्यमयी गावं आहेत ज्या गावांचं रहस्य आपल्याला माहिती नाही. अशा गावांची रहस्य तुम्हाला जाणून घ्यायची असतील किंवा अशा ठिकाणांची रहस्य तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.